नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. मित्रो, आपण अंतरवाली सराटीमध्ये आहोत. मराठा आरक्षण क्रांतिकारक योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या काळजीपोटी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी लोक आपल्याला जमलेले पाहायला मिळत आहेत. मनोजदादा जरांगे पाटील यांची प्रकृती अतिशय नाजूक आहे आणि मनोजदादा जरांगे पाटील यांना समर्थन देण्यासाठी अंतरवाली सराटीमध्ये जणू लोकांचा महापूर आलेला आहे आणि ज्या पद्धतीने लोक मुंबईला गेले होते, अगदी त्याच पद्धतीने, तितक्याच ताकदीने सर्व साहित्यानिशी लोक अंतरवाली सराटीमध्ये दाखल झालेले आहेत. आज अंतरवाली सराटीमध्ये अक्षरशः पाऊल ठेवायला देखील जागा नाही, इतक्या मोठ्या प्रमाणात लोक आपल्याला संपूर्ण परिसरामध्ये या ठिकाणी दिसत आहेत. अंतरवाली सराटीमध्ये आज कुठलीही गाडी पार्किंग करण्यासाठी त्या ठिकाणी आपल्याला रस्ता शिल्लक नाही किंवा जागा शिल्लक नाही. वडीगोद्रीपर्यंत पार्किंग व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात एक वेदना घेऊन लोक या ठिकाणी दाखल झालेले आहेत, उपस्थित झालेले आहेत. लोक अतिशय शांत आहेत, संयमी आहेत, कारण प्रत्येकाला मनोजदादा जरांगे पाटील यांच्या प्रकृतीची काळजी आहे. सध्या जे डॉक्टर गॅलेक्सी हॉस्पिटलचे डॉक्टर आहेत ते देखील या ठिकाणी दाखल झालेले आहेत, परंतु जोपर्यंत मनोजदादा जरांगे पाटील आपल्याला संदेश देत नाहीत किंवा परवानगी देत नाहीत तोपर्यंत त्यांची कुठली आरोग्य तपासणी आपल्याला या ठिकाणी करता येणार नाही. परंतु डॉक्टर चावरे सर छत्रपती संभाजीनगर येथून आलेले आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मनोज जरांगे पाटील ज्यांना गुरुस्थानी मानतात ते महाराष्ट्राची धाकटी पंढरी श्री क्षेत्र नारायणगड संस्थानचे महंत गुरुवर्य शिवाजी महाराज हे देखील या ठिकाणी मनोजदादांना विनंती करत आहेत की तुम्ही औषधोपचार घ्या, पाणी घ्या, अशा प्रकारची विनंती या ठिकाणी सुरू आहे. मनोजदादा जरांगे पाटील यांचे सर्व जिवलग साथीदार हे देखील कालपासून मोठ्या प्रमाणात चिंतेत आहेत. अनेक डॉक्टर मंडळी आपल्याला मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आजूबाजूला त्या ठिकाणी दिसत आहेत आणि सगळेजण मनापासून त्यांना विनंती करत आहेत की आपण उपचार घ्यावेत. नेमकं आता काय घडतंय हे बघणं खरंच एक वेदनादायी आहे. महिला भगिनीसुद्धा या ठिकाणी मोठ्या संख्येने आहेत. जिथं या पहिल्या आंदोलनाला पोलिसांनी गालबोट लावलं होतं, पोलिसांकडून जिथे लाठीचार्ज झाला होता त्याच जागेवरती तिथेच पुन्हा हे तिसऱ्यांदा मनोजदादा जरांगे पाटील यांचं हे या ठिकाणी आमरण उपोषण सुरू आहे आणि श्री क्षेत्र नारायणगड संस्थानचे महंत गुरुवर्य शिवाजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली doctor Chaware sir, doctor Tarak sir आणि सगळी मंडळी या ठिकाणी आहे. बघूया दादा काय डिसिजन घेतात आणि सगळे लोक, प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती एक चिंता आहे. अनेक लोक या ठिकाणी ढसाढसा रडताना देखील आपल्याला पाहायला मिळाले आहेत.
कारण आपल्या प्राणापेक्षाही प्रिय असणारे मनोजदादा जरांगे पाटील यांची सरकारने फसवणूक केली का, अशी शंका लोकांच्या मनात निर्माण होत आहे. कारण दादांनी काल दिलेली मुलाखत आणि काल दादा ज्या पद्धतीने शिष्टमंडळाशी बोललेले आहेत, त्यावरून सरकारने काही फसवणूक केली का, असंही शंकेची पाल लोकांच्या मनात चुकचुकत आहे. आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून मनोजदादा जरांगे पाटील यांना साथ आणि समर्थन देण्यासाठी या ठिकाणी लोक मोठ्या प्रमाणात आलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. मनोज जरांगे पाटील यांचे अतिशय जीवाभावाचे जिवलग मित्र त्या ठिकाणी आहेत. महिला भगिनी या ठिकाणी उठलेल्या आहेत आणि उठून पाणी घ्या म्हणण्यासाठी दादांना आग्रह करत आहेत. या ठिकाणी डॉक्टर मंडळी देखील उपस्थित आहेत आणि श्री क्षेत्र नारायणगड संस्थानचे महंत गुरुवर्य शिवाजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली मनोजदादा जरांगे पाटील यांना उपचार घेण्यासाठी, औषधोपचार घेण्यासाठी आग्रह करण्याची विनंती त्या ठिकाणी होत आहे. मनोजदादा जरांगे पाटील यांना भेटण्यासाठी लाखो लोक अंतरवाली सराटीमध्ये दाखल झालेले आहेत. श्री क्षेत्र नारायणगड संस्थानचे महंत गुरुवर्य शिवाजी महाराज हे देखील या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि दादांना औषधोपचार घेण्यासाठी विनंती करत आहेत. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून मराठा समाज या पद्धतीने जिथे जागा मिळेल तिथे सगळे लोक आलेले आहेत. आपण जरी घरी असला तरी प्रत्येकाचं मन आणि हृदय मात्र अंतरवाली सराटीमध्ये आहे आणि काही झालं तरी दादांना काही झालं नाही पाहिजे यासाठी खंबीरपणे साथ देण्यासाठी आणि सरकारवर दबाव आणण्यासाठी हा सगळा समाज या ठिकाणी एकवटलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. महिला भगिनी देखील मोठ्या प्रमाणात अंतरवाली सराटीमध्ये दाखल झालेल्या आहेत. मनोजदादा जरांगे पाटील यांना समर्थन आणि साथ देण्यासाठी लाखो मराठा समाज बांधव आज अंतरवाली सराटीमध्ये दाखल झालेले आहेत. नमस्कार. आणि अंतरवाली सराटीमध्ये आज आपल्याला पाय ठेवायला सुद्धा जागा नाही, इतक्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी लोक दाखल झालेले आहेत. इतक्या मोठ्या प्रमाणात लोक या ठिकाणी आलेले आहेत. त्या पद्धतीने सगळीकडे जिकडे तिकडे गाड्याच गाड्या आज अंतरवाली सराटीमध्ये लागलेल्या आहेत.
आपण अंतरवाली सराटीमध्ये दाखल झालेलो आहोत आणि आंदोलनस्थळी इथे पाऊल ठेवायला सुद्धा जागा नाही, इतक्या मोठ्या प्रमाणात लोक या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि मनोजदादांना साथ आणि समर्थन देण्यासाठी लोक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अंतरवाली सराटीमध्ये दाखल झालेले आहेत. सराटीमध्ये अक्षरशः लोकांचा पूर आलेला आहे आणि मनोजदादा जरांगे पाटील यांना भेटण्यासाठी किती मोठ्या प्रमाणात लोक आलेले आहेत आपण बघतो आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. जसं मनोजदादा जरांगे पाटील यांची तब्येत खालावली आणि अंतरवाली सराटीच्या दिशेने लाखो लोक या ठिकाणी दाखल झालेले आहेत. अक्षरशः आपण बघत आहोत, पार्किंगला सुद्धा जागा नाही या ठिकाणी. इतक्या मोठ्या प्रमाणात लोक या ठिकाणी दादांना सपोर्ट करण्यासाठी अंतरवाली सराटीमध्ये आज पोहोचलेले आहेत. आपल्याला बघायचं आहे की दादा उपचार आज घेतात का आणि सरकारला काही सुचतंय का? खरं म्हणजे बघणं काळाची गरज आहे. आपण अंतरवाली सराटीमध्ये पोहोचलेलो आहोत आणि संपूर्ण या व्हिडिओच्या माध्यमातून इथला ग्राउंड रिपोर्ट देण्याचा प्रयत्न आमचा असणार आहे. मोठ्या प्रमाणात लोक अंतरवाली सराटीमध्ये आहेत. गाडी लावण्यासाठी सुद्धा जागा नाही. इतक्या मोठ्या प्रमाणात लोक, ज्या पद्धतीने मुंबईला लोक पोहोचले होते, सगळं संपूर्ण अंतरवाली सराटी जाम झालेलं आहे आणि पुढे कुठल्याही प्रकारची जागा या ठिकाणी शिल्लक नाही. सगळीकडे जाम. अंतरवाली सराटी मराठा समाजाने आज जाम केलेली आहे, असं एकूण या ठिकाणी चित्र आहे.
खालावलेली आहे आणि त्यांच्या नाकातून आणि तोंडातून रक्त येत आहे, तरी हे निर्दयी सरकार त्यांच्याकडे लक्ष द्यायला तयार नाही. आज आपल्याला माहीतच आहे की गेल्या वेळेस मुंबईला जाताना शिंदे आणि बाकीचे सरकारमधील लोकांनी येऊन जरांगे पाटलाला 15 तारखेला आम्ही हे घेतो, अधिवेशन घेतो असं सांगितलं होतं, परंतु इथं समाजाची फसवाफसवीची चाललेलं आहे. आपण जर खरंच अजितदादा पवार आणि शिंदे, आपण मराठा असाल तर मराठ्याविषयी काहीतरी आपल्याला तळमळ पाहिजे. परंतु तळमळ न करता आपण समाजाला फसवत आहात. आपल्याला हा समाज कधीच गुलाल लावून देणार नाही. असं फसवाफसवी कधीही करू नका आणि जरांगे पाटलाला जर काही झालं तर समाज रस्त्यावर आल्याशिवाय राहणार नाही. ही आम्ही हात जोडून विनंती करतो की एक दोन दिवसामध्ये आपण लवकरात लवकर अधिवेशन घ्यावं, हीच नम्र विनंती करतो.